तर निवडणुकीच्या तोंडावरती सुरू झालेल्या या नव्या वादावरती एबीपी माझाची संपादकीय भूमिका ऐकण्यासाठी जाऊयात आमच्या कार्यकारी संपादक Sarita Kaushik यांच्याकडे. सरिता,
धन्यवाद पूर्वी. महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात Hindu-Muslim विषय कधी फारसा निर्णायक राहिला नाहीये. छोटा मोठा विरोध, कधी कधी काही विशिष्ट कारणांमुळे दंगली वगैरे होत असल्या तरी निवडणुकीच्या काळातील महत्वाचा मुद्दा नव्हता. हिंदू विरुद्ध मुस्लिम समाजकारण महाराष्ट्रात प्रभावी नव्हतं. मुसलमान समाज सुरुवातीला काँग्रेस आणि नंतर थोडाफार राष्ट्रवादीचा गाभा बनला. त्यामुळे कधी काही ब्राह्मणांचा, नंतर ओबीसींचा आणि त्याउपरही हिंदूंचा पक्ष म्हणवल्या जाणाऱ्या भाजपाची अडचण व्हायची, कारण मुसलमान मतं बरोबर नाही आणि हिंदूंची मतं विभाजित होती. पण नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना गोधरा हत्याकांड झाले आणि त्यानंतर झालेल्या Hindu-Muslim दंगलींनी भारताचे राजकारण बदलवून टाकले. काँग्रेस मुसलमानांचे लांगुल चालन करतो, भारतातच हिंदूंना हिंदुत्वाची शाल पांघरताना संकोच वाटतो आणि ह्याला काँग्रेस जबाबदार आहे अशी धारणा हळूहळू लोकांच्या मनात रुजवण्यात भाजपाला यशही आलं. प्रस्थापित काँग्रेसला त्याचे हादरे बसू लागले. आता महाराष्ट्रात सुद्धा राजकारणात इतक्या टोकाला गेलंय की प्रत्येक पक्ष हिंदू किंवा मुसलमानांकडे तो आपला मतदाता आहे की नाही, नसेल तर तो होऊ शकतो की नाही ह्याच नजरेतून बघतोय आणि मगच काय ती भूमिका घेतो. खरं तर आपला धर्म धार्मिक स्थानांवर किंवा आपल्या घरात किंवा त्यासाठीच्या नियोजित स्थानांवरच पाळायला हवा. हे हिंदूंनाही लागू आहे, हे मुसलमानांनाही, आणि हेच शनिवार वाड्यालाही लागू होतं. यावर चर्चा होऊ शकते, पण सध्या मात्र शनिवार वाड्याच्या नावावर जे काही होतंय ते निव्वळ राजकारण. पूर्वी.
धन्यवाद.